प्रत्येकाच्या घरात कृष्ण जन्म येणार आहे. यंदा पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. आता श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा कशी करावी या संदर्भाची माहिती व्हिडिओ मी केलेला आहे. तर आज मी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास केव्हा धरावा आणि तो सोडायचा केव्हा, तर या संदर्भाची बरीचशीच काही संग्रम आहेत, तर या संदर्भाची माहिती आणि जर तुम्ही उपवास धरणार असाल तर काय नियम आहेत जे तुम्हाला पालन करायचे आहेत आणि वैभवलक्ष्मीचे सुद्धा शुक्रवार आहेत आणि कृष्ण जन्माष्टमीचा उपवाससुद्धा आहे, तर तर हा नेमका कधी धरायचा त्या संदर्भाचीच माहिती बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला भगवान श्री बाळकृष्णांचा जन्म झालेला आहे रोहिणी नक्षत्रावर. आता संग्रम असा की निर्माण होतो की नेमकी अष्टमी तिथी कधी लागणार आहे आणि ती बघा पंधरा ऑगस्टला रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी अष्टमी तिथी लागणार, जी आपल्याला दुसऱ्या दिवशीच नऊ वाजून चौतीस मिनिटापर्यंत असणार आहे. आता हिंदू धर्मामध्ये उदय तिथी धरली जाते, म्हणजेच काय की सोळाला कृष्ण जन्माष्टमी आहे, पण पंधरा तारखेच्या मध्यरात्री म्हणजेच सोळा तारीख जेव्हा येते तर आपलं इंग्लिश कॅलेंडरनुसार जेव्हा बारा वाजतात, बारानंतर दुसरा दिवस सुरू होतो, मग जेव्हा सोळा तारीख येते तर पंधरा तारखेच्या रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी भगवान बाळकृष्णांचा जन्म झालेला आहे अष्टमी तिथीला. आता अष्टमी तिथी ही रात रात्री आल्यामुळे आपल्याला दुविधा मनस्थिती आहे, पण आपल्याला पंधरा ऑगस्टच्या रात्री म्हणजेच जेव्हा सोळा तारीख येते तर त्या मध्यरात्री याच्यात शुभमुहूर्तसुद्धा आहे की तुम्ही बारा वाजून चार मिनिटांनी ते बारा वाजून सदोतीस मिनिटापर्यंत तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमी ची सेवा करायची आहे, श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे आणि भगवान बाळकृष्णांचा जन्म हा बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी झालेला आहे. म्हणून खूप वेळ बघा कमेंट्स येतील की ताई मग बायकांनासुद्धा बघा संग्रम आहे की ताई मग नेमकं उपवास केव्हा धरायचा, तर बघा उपवास तुम्हाला हा पंधरा ऑगस्टला शुक्रवारीच उपवास धरायचा आहे. आणि काही ठिकाणी बघा असं असतं जो काही गोकुळाष्टमीचा उपवास आहे एकादशीप्रमाणे असतो आणि तो दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा असतो. आणि काही ठिकाणी असं असतं की बघा गोकुळाष्टमीचा उपवास हा दिवसभर केला जातो, दुसऱ्या दिवशी म्हणजेच बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी जेव्हा श्रीकृष्ण जन्म होतो तर त्याच्यानंतर तुम्ही तो प्रसाद खाऊनही तुम्ही उपवास ग्रहण करू शकता. प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक समाजामध्ये आपापली वेगवेगळी पद्धत आहे. आपण नक्कीच आपली जी काही पद्धत आहे ना तर ती आपण फॉलो करावी आणि त्याच्यानुसारच व्रतवैकल्य करावे. आता आपल्याला उपवास केव्हा करायचा हे तुम्हाला समजलं असेल. पंधरा तारखेलाच तुम्हाला उपवास करायचा आहे आणि जेवतीची पूजा पण आहे तर तीसुद्धा शुक्रवारी आहे आणि वैभवलक्ष्मीचे शुक्रवार आहे तर त्यातल्या त्यात कृष्ण जन्माष्टमीचा उपवास आहे. आता काय करायचं आहे तर महिलांचा हाच प्रश्न येतात की मग शुक्रवार धरायचा का, गोकुळाष्टमीचा उपवास धरायचा का. बघा आपण जेव्हा वैभवलक्ष्मीचे व्रत करत असतो, ज्या महिला करत आहेत तर त्यांच्यासाठी सांगते, आपण वैभवलक्ष्मीचे व्रत व्रत ज्या पद्धतीने करतो की सकाळी फलाहार घेतो किंवा खिचडी वगैरे खातो आणि संध्याकाळी तुम्ही वरण भात भाजी चपातीवर उपवास सोडतात, म्हणजेच तो तुमचा शुक्रवार धरला जातो. पण आता काय होणार आहे, एकतर बघा गोकुळाष्टमीचा उपवास हा एकादशीप्रमाणे करायचा असतो आणि तुम्हाला माहिती आहे का, ज्यांना वर्षभराच्या एकादशी धरणं शक्य होत नाही तर त्यांनी फक्त गोकुळाष्टमीचा जरी उपवास धरला तरीसुद्धा त्यांना वर्षभराच्या ज्या काही एक चोवीस एकादशी आहेत तर त्याचे फळ तुम्हाला मिळत असतं. म्हणजेच ज्यांचा शुक्रवार नाही आहे तर त्यांनी आवर्जून गोकुळाष्टमीचा उपवास पंधरा तारखेलाच धरावा आणि गोकुळाष्टमीचा उपवास हा पंधरा तारखेलाच आहे. अर्थात तुम्ही भगर खाऊ शकता, खिचडी खाऊ शकता, उपवासाचे पदार्थ आहेत तर ते तुम्ही खाऊ शकता. मग तुम्ही रताळे आले, राजगिरे आलेत तर दूध आलं, हे सगळे पदार्थ खाऊ शकता पण आणि तुम्ही उपवास धरू शकता. आता वैभवलक्ष्मीचा उपवास तर आपण संध्याकाळी सोडत असतो आणि कृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी मध्यरात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सोडायचा असतो. मग आता नेमकं करायचं काय, तर बघा सग सगळ्यात आधी तर वैभवलक्ष्मीचा जो काही व्रतवैकल्य असणार आहे आणि मांडणी वगैरे सगळं त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि उपवास केव्हा सोडायचा, तर वैभवलक्ष्मीचा उपवास सोडता येणार नाही. देवीला नैवेद्य दाखवायचा, जे काही दूध साखरेचा नैवेद्य आहे जर तुम्ही दाखवला किंवा बघा वरण भात भाजी पोळी जरी तुम्ही दाखवली, कारण तुम्हाला उपवास आहे, देवीला नाही आहे, म्हणून जे काही घरात स्वयंपाक केला आहे तर मग वरण भात भाजी चपाती तर त्याचा नैवेद्य दाखवावा. आणि जर जेव्हा कृष्ण जन्माष्टमी साजरी तुम्ही करणार आहात, जेव्हा तुमच्या घरात कृष्ण जन्म होणार आहे तर त्याच्यानंतर जर तुमच्या घरात जर ही पद्धत असेल की त्याच्यातला प्रसाद खाऊन मग तुम्ही उपवास सोडावा शकता तर तसं तुम्ही करावं किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी मांडणी उचलून तुम्ही व्रतवैकल्य करू शकता किंवा तो सोडू शकता, तसंही तुम्ही करू शकता. तर तुमच्याकडे जी पद्धत आहे तर ती तुम्ही करू शकता. ताई आमच्याकडे कुठलीच पद्धत नाही आहे किंवा आम्ही नव्याने करून पाहत आहोत, मग अशा वेळेस काय करायचं? मग अशा वेळेस कृष्ण जन्माष्टमी झाल्यावर जे काही नैवेद्य असणार आहे गोपालकाल्याचे जे काही नैवेद्य आपण घरात करणार आहात तर त्यातलेच एक तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यावर तुम्ही उपवास सोडू शकता. या पद्धतीने तुम्हाला उपवास सोडायचा आहे. काही ठिकाणी उपवास या पद्धतीने केला जातो की जेव्हा तुम्ही देवाला जे काही तुम्ही नैवेद्य अर्पण करता मग त्याच्यानंतर एक वरण भात घ्यायचं, म्हणजेच भातावर वरण टाकायचं आणि त्याचा वास करून तो वास घेतल्याने सुद्धा आपला उपवास मोडतो. आधीच्या काळी बघा अशी पद्धत होती. जर तुम्हाला हे करणं शक्य असेल तर थोडासा वरण भात घ्यावा एका घासाचा आणि त्याचा वास घ्यावा की जेणेकरून तुमचा तुमचा उपवास सुटला जाईल. कुठला तर वैभवलक्ष्मीचा. मग जर तुमची इच्छा असेल मग जो आपला गोकुळाष्टमीचा उपवास असणार आहे तर हा तुम्हाला मग बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी कृष्ण जन्म झाला, आरती झाली, नैवेद्य अर्पण केला, सगळे गाणे वगैरे म्हटल्यानंतर मग तुम्ही तो प्रसाद खाऊ शकता आणि मग उपवास सोडू शकता. मग तुमच्या घरात जर लहान बाळ असेल, आजारी आहे, मग ताई आम्हाला बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी कृष्ण जन्माष्टमी साजरी करणं शक्य होत नाही, मग अशा वेळेस काय करावं? तर बघा अर्थात तुम्ही पंधरा, आता बऱ्याच ठिकाणी तर बघा असं असतं की अगदी अगदी सात आठला सुद्धा मांडणी करून ठेवतात आणि कृष्ण जन्म करतात. तर तुम्हाला असं शक्य असेल तर तुम्ही करावं. तर अर्थात पंधरा तारखेच्या संपूर्ण दिवसभर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे आणि बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी फक्त तुम्ही पाळणा हलवला तरी चालेल. तर भगवान बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक तुम्ही आधी थोडासा केला तरी चालेल. अगदी तुम्ही संध्याकाळी पंधरा तारखेला केला तरी चालेल. ज्यांना पंधरा तारखेला करणं शक्य होत नाही, काय होतं ना की मासिक धर्म असेल, विटळ असेल, सुतक असेल, प्रेग्नंट महिला, ताई मी प्रेग्नंट आहे तर मी कृष्ण जन्माष्टमी साजरी करू शकते. अर्थात तुम्ही प्रेग्नंट आहात तर तुम्ही तुमच्या घरात तर कृष्ण जन्म झालाच पाहिजे, भले मग तुम्ही राधा येऊ नाहीतर बघा कृष्ण येऊ. मागच्या व्हिडिओमध्ये मग मी तेच सांगितलं की ज्यांच्या घरात कृष्ण जन्माष्टमी साजरी होते तेव्हा नक्कीच आपल्याही घरात कृष्ण आणि राधा येते असं म्हटलं जातं की जेव्हा श्रीकृष्ण खूप आनंदी असतात तर तेव्हा ते एक राधा आपल्यासाठी पाठवतात. नक्कीच जर तुमच्यावर सुद्धा भगवान बाळकृष्णांची कृपा असेल, भगवान विष्णूंची कृपा असेल तर तुमच्या घरात ही राधा जन्माला येणारच आहे. कारण ज्या घरात माता लक्ष्मीला मान सन्मान दिला जातो तर त्याच घरात विष्णू येतात, लक्षात ठेवा. म्हणून आधी राधा आली तरी तुमच्यासारखं भाग्यवान जगात कोणी नाही आहे. म्हणून तुम्ही प्रेग्नंट जरी असाल तरीसुद्धा तुम्हाला व्रत बघा, आता व्रत वैकल्य, कृष्ण जन्माष्टमी उपवास जरी तुमचा बघा प्रेग्नंट असल्यामुळे बऱ्याच काही गोळ्या असतात आपल्याला, मग स्वतः एक आई म्हणून स्वतःची काळजी घेणं ही खूप महत्त्वाचं आहे. भले तुम्ही उपवास न करता कृष्ण जन्माष्टमी साजरी केली तरी हरकत नाही, पण जर तुम्हाला त्रास होत असेल तर उपवास धरायची घाई करायची गरज नाही आहे, काहीच नाही आहे. तुम्ही सेवा केली तरी चालेल. कारण बघा उपा आणि वास परमेश्वरच्या जवळ आपण राहतो. जेव्हा आपण उपवास धरतो मग जर तुमच्या शरीराला ते हानिकारक आहे किंवा साबुदाणा आणि भगर खाऊन जर त्रास होत असेल आपल्या गर्भाला पण आणि तुम्हाला पण जर असं असेल तर उपवास काही कामाचा नाही आहे. मग मग तुम्ही सेवा करू शकता. मासिक धर्माचा समजा जो काही बघा पंधरा तारीख आहे तर पंधरा तारखेला मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, मग तुम्ही लगेच बारा नंतर करू शकता का? तर बघा तुमच्या घरात जर दुसरं कोणी असेल तर त्यांच्याकडून पूजा करून घ्या आणि अगदी कोणी नसेल तर तुम्ही तर तुम्ही सोळा तारखेला सुद्धा तुम्ही कृष्ण जन्म तरी आपला बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी लगेच होणार आहे, तर ह्याच्यात काही शंका नाही. पण मग तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा असेल तर अर्थात म्हणजे तुम्हाला सोळा तारखेला करू शकता. संतान प्राप्तीसाठी अगदी संतान याचा अर्थ तुम्हाला मुलगा मुलगी आपल्याला व्हावं, आई व्हायचं सुख मिळावं म्हणून नक्कीच कृष्ण जन्माष्टमीचा उपवासही धरायचा असतो आणि कृष्ण जन्माष्टमीसुद्धा साजरी करायची असते. प्रेग्नेंट आहात तरीही तुम्ही करू शकता किंवा तुम्ही गर्भधारणासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात तरी पण तुम्ही करू शकता. तर कृष्ण जन्माष्टमी प्रत्येकाच्या घरात आनंदाने उत्साहाने आपल्याला साजरी करायची आहे. आता तुम्हाला समजलं असेल की शुक्रवारचा उपवास काय आहे, तो कसा सोडायचा आणि अगदी तुम्ही चौथा दिवस असेल मासिक धर्माचा, मासिक धर्म चौथा दिवस आहे, मग मी उपवास करू शकते का, तर मी सेवा करू शकते का? तर बघा काही घरात असं असतं की चार दिवस बघा पाळतात आणि चौथ्या दिवशी बघा डबल आंघोळ करूनही तुम्ही उपवास किंवा तुम्ही सेवा करता. काही ठिकाणी असं असतं की चार दिवस बघा काटेकोरपणे पालन केलं जातं. बरं, तुम्हाला याचा त्रास होऊ नये हो, पण काटेकोरपणे चार दिवस तुम्हाला ते पालन करायचं असतं. पाचव्या दिवशी मग तुम्ही सेवा करू शकता. आता प्रत्येक महिलांचा त्रास हा वेगवेगळा असतो. काही महिलांचा पाच सहा दिवस बघा तो त्रास होतो, पण काही महिलांचा अगदी दहा दिवस बघा तो त्रास होतो. मग अशा वेळेस तुम्हाला त्रास होत आहे, मग चार पाच दिवस बघा ठीक आहे, मग त्याच्यानंतर मग तुम्ही सेवा करू शकता. पंधरा तारखेला जर चौथा दिवस असेल तर कृपया सेवा करू नका. सोळा तारखेला बिंदास बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता. कोणाकडून तरी तुम्ही पाळणा हलवून घ्यावा. अगदी घरात कोणीही कृष्ण जन्माष्टमी साजरी करू शकतो. पंधरा तारीख आणि सोळा तारीख भगवान श्री विष्णूंचं जास्तीत जास्त सेवा करावी, बाळकृष्णांची सेवा करावी. तुम्हाला माहिती आहे भगवान श्री कृष्णांचे जे काही दहा अवतार आहेत तर त्याच्यामधला आठवा असा पूर्ण अवतार हा बाळकृष्णांचा आहे. म्हणून कृष्ण जन्माष्टमीचा दिवस जास्तीत जास्त बाळकृष्णांची, भगवान विष्णूंची सेवा करावी. श्रावण महिन्यात शिवतत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. आपल्याला जेवढं जमेल, जसं जमेल आपल्याला बाळकृष्णांची सेवा करायची आहे. ज्यांना काहीही करणं शक्य होत नाही तर अगदी ताई मी प्रेग्नेंट आहे तर मी झोपून आहे तर मग काय करावं, तर बघा मग तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करावा आणि संतान गोपाल स्तोत्र आहे तर ते तुम्ही पठण करू शकता. तर ठीक आहे, आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.